त्या उमरामध्ये काय राहतंय की नैसर्गिकच किडे होतात, नैसर्गिकच उमरामध्ये किडे होतात. त्या किड्यांना वाटतंय हे उंबरच ब्रह्मांड आहे, उंबरच ब्रह्मांड आहे. पण त्याला माहित नाही असे उमर ह्या झाडावर किती आहे, किती उमर आहे एका झाडावर. मोजून बघा एका कोण्या तर झाडाची, जमलं तर. बरं, असे झाड किती आहेत? 80 उमरे किती झाडी आणि 80 झाडे किती ब्रह्मांडी. तसंच हे ब्रह्मांड आहे. आकाश गंगेचं शोध आणि लागलं नाही. आत्ता काही म्हणले वैज्ञानिक लोकांना 108 सूर्यांचा शोध लागले. आता 108 सूर्य या आकाशगंगेमध्ये 108 सूर्य आहेत. 108 सूर्याच्या सूर्यमाला आहेत. एक एक सूर्याचे 10-10, 11-11, 12-12 ग्रह उपग्रह आहेत. आपण एका सूर्यमालेतले आहोत, आपण ग्रह आहोत. पृथ्वी एक ग्रह आहे, शुक्र ग्रह आहे, शनी ग्रह आहे, पृथ्वी सारखे ग्रह आहेत हे सगळे. पण आपण त्याला साडेसती आली म्हणलं का पंचांगणामध्ये. आपलं देश आता खरं म्हणजे बोलावं लागते कवा कवा. परदेशातले लोक चंद्रावर गेले, मंगळावर गेले, आता शुक्रावर जायची तयारी करलाले, पण आपण पंचांगणामध्ये शोधला जाऊ, पंचांगणामध्ये शोधला जाऊ. ही आपली दुर्दशा म्हणावं लागत. असो, हे सगळे ग्रह धरून किती ब्रह्मांड आहेत ह्याचं माप लावता येत नाही. अनंत ब्रह्मांडे. बरं, अनंत ब्रह्मांडे कुठं आहेत? एका एका रोमात आहेत त्याच्या, एका रोमात. 80 विराटमय खंडे, 80 महाभूते प्रचंडे, तुझे अंगी दातारा. विश्वरूपाची घडी, तारक ब्रह्मांडाची घडी, म्या निजदृष्टीने
चोपडी तुझी मूर्ती
मूर्ती न्याहाळली. हे ज्ञानोबारायांनी नमन केलेलं आहे समाधीला बसलं त्यावेळेस, त्या नमनामध्ये हा प्रकरण आहे. अनंत ब्रह्मांड होय की नाही? अनंत ब्रह्मांड एका रोमामध्ये ज्याचे आहे तेवढा मोठा आहे तो, एवढा मोठा, एवढा मोठा अनंत ब्रह्मांडे एके रोमी ऐंशे धेंडे. एका केसाच्या छिद्रामध्ये एवढे ब्रह्मांड आहेत, अनंत ब्रह्मांड ज्याच्यामध्ये आहे, एवढा मोठा देव. मग असे केस किती आहेत त्याच्या अंगावर? एक केस आपल्या अंगावर किती केस आहेत? आपल्याला गणित करता येते का? व्यंकट पाटील मोजलाला वाटला केस. एवढ्या लवकर खाली मान घातल्यावर कसं जमते? केस किती आहेत आपल्या अंगावर? आपलेच केस आहेत, पण आपल्याला गणित आहे का केसाचं? काही ज्ञान नाही हो. आपलं आपल्याला कळणार, आपलं आपल्याला कळणार. किती केस आहेत काही माप आहे का? पण संतांनी माप लावले. कबीरदास महाराजांनी सांगितले 3.5 कोटी केस आपल्या शरीरावर आहेत. तसं विराटाच्या शरीरावर बी 3.5 कोटी केस. एका केसाच्या छिद्रामध्ये जर अनंत ब्रह्मांड आहे तर 3.5 कोटी केसामध्ये किती ब्रह्मांड असतील? कोणतं कॅम्प्युटर आणावं लागेल आता गणित करायला? एवढा मोठा, एवढा प्रभू, एवढा होय की नाही, एवढा एवढा देव, त्याचं व्यापकपणा किती शब्दात सांगितले? 2 शब्दामध्ये अनंत ब्रह्मांडे, 2 शब्दामध्ये.